नमस्कार प्रेक्षकांनो, मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या सिरियलमधील आजचा अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की ही मालिका जी आहे ती कन्नड मालिकेचा रिमेक आहे. त्यामुळे कन्नड मालिका बघूनच तुम्हाला मी जे आहे ते सगळं काही सांगणार आहे, नेमकं पुढे काय होणार आहे वगैरे वगैरे. तर प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला लक्ष्मी निवास या मालिकेबद्दल सगळे अपडेट्स लवकरात लवकर पोहोचतील. तर मित्रांनो, कालच्या एपिसोडमध्ये आपल्याला दाखवण्यात आलं की जान्हवीची तब्येत बरी नसते, म्हणून तिला तिच्या घरच्यांनी व्हिडिओ कॉल करतात आणि त्यानंतर व्हिडिओ कॉलवर जेव्हा जान्हवी बोलत असते, व्यंकीला जयंतसोबत बोलायचं असतं. जयंत थोडंसंच बोलून मुद्दाम फोन कट करतो आणि थोडीशी जान्हवी जी आहे ती इमोशनल होते आणि मला माझ्या घरच्यांची खूप आठवण येत आहे वगैरे. इकडे जयंत म्हणतो, मी आहे ना तुझ्यासोबत, तू घरच्यांची आठवण का काढतेस? तर जयंत तिला थोडंसं रिलॅक्स व्हावं म्हणून तो काय करतो, तिला चल आपण बाहेर जाऊया म्हणून कारमधून बाहेर घेऊन जातो. तर आता जाता जाता पण जान्हवी खूप वेळा व्यंकीदादाचं नाव घेत असते की ते लोक मला खूप प्रेम करतात, माझ्या घरचे माझ्यावर खूप प्रेम करतात, मला थोडंसं बरं नाही आहे तर त्यांना इतका त्रास होत आहे, असं तसं जान्हवी बोलत असते. आणि जेव्हा जान्हवी व्यंकीदादाचं नाव काढते तेव्हा आकाश जो आहे तो म्हणजे तेव्हा जयंत जो आहे तो रागाने कार थांबवतो आणि तिथून जान्हवीला घेऊन ते दोघं वॉक करत फिरत असतात, बोलत वगैरे त्याचं नॉर्मल बोलणं वगैरे चाललेलं असतं. तिकडे एक आईस्क्रीम पार्लर असतं तिथे आणि आईस्क्रीम पार्लरमध्ये जान्हवी आणि जयंत जातात. तर तिकडे जान्हवीचा कॉलेजचा मित्र भेटतो आणि तो एकदम अरे जानू तू इकडे आहेस का असं बोलतो. आणि जयंत काय करतो, जान्हवीला म्हणतो की तू आईस्क्रीम काउंटरवर जा, तुला मला तुझ्या मित्राला आणि तुला आईस्क्रीम घेऊन ये, तोपर्यंत मी आणि तुझा मित्र बोलत बसतो. तर जयंत त्या त्याला क्वेश्चन विचारतो की जानू तुझी कशी फ्रेंड आहे अशी तशी. तर तो सांगतो की तो सहज बोलतो की ॲक्च्युली म्हणजे त्याच्या डोक्यामध्ये काहीच नसतं त्या मित्राच्या. तो म्हणतो की जान्हवी पूर्ण कॉलेजमध्ये खूप प्रसिद्ध होती आणि ती खूप म्हणजे खूप चांगली आहे, तिचे खूप सारे मित्र आहेत आणि ती सगळ्यांनाच नाव ठेवते, कुणाला जाड्या म्हणते, कुणाला रेड्या म्हणते, कुणाला माकडा म्हणते, असं तो सांगतो. म्हणजे बेसिकली सगळ्यांना ती नाव ठेवते आणि मजाक मजाकमध्ये चालतं. तर आता तिचा एक खूप क्लोज मित्र होता, ते दोघांचं तर खूप अति चालायचं, विश्वाबद्दल तो बोलत होता आणि तो त्याचं नाव नाही सांगत पण इनडायरेक्टली म्हणतो की तिचा एक खूप छान क्लोज मित्र होता. हे दोघं नेहमी कुठे कुठे जाईल तर दोघांसोबत दोघं सोबतच असायचे कुठे जायचं असेल तर वगैरे. इकडे जयंतचं क्वेश्चनवर क्वेश्चन वाढत राहतात आणि कशा टाईपचे मित्र किती क्लोज होते हे सगळं त्या मित्रालाच वाटतं की आपण कदाचित हे विषय नाही बोलायला पाहिजे होतं, जे आपण बोललो आहे आता ह्याच्यामुळं जान्हवीला जयंतला त्रास नको द्यायला, म्हणून मित्र काय करतो, तेवढ्यात जान्हवी येते तर तो आईस्क्रीम घेऊन तिथून निघून जातो. तो निघून जातो. हा जयंत जे आहे ते जान्हवीला घरी गेल्यानंतर म्हणतो, काय जान्हवी तू कॉलेजमधल्या सगळ्या मित्रांना नाव ठेवत होतीस, म्हणजे सगळ्यांना टोपण नाव ठेवायची, एक एक निम निकनेम देत होतीस. तर जान्हवी हा असंच आम्ही मजाकमध्ये करत होतो.
तिच्या डोक्यात काहीच नसतं जान्हवीच्या की जयंतला काय बोलायचं आहे. इकडे जयंत हा तिला प्रश्न विचारतो, तू सगळ्या कॉलेजच्या मित्रांना नाव ठेवते, मग मला काय नाव ठेवशील? तर मग मी पण माकड आहे ना, तू मला माकड म्हणू शकतेस ना, असं तो म्हणतो. जान्हवी म्हणते नाही नाही, पण तो म्हणतो की नाही तू म्हणू शकत नाहीस का, तू कॉलेजच्या मित्रांनाच बोलतेस. तर मग तेवढ्यात एक इन्सिडेंट घडतो. मग जान्हवी बोलते की इकडे जयंत खूप खळव खवळतो आणि जान जयंत ओरडतो तिला की मी तुला त्याच्यासारखा दिसतोय का, माकडासारखा, तू मला असं कशी बोललीस असे म्हणून. तर जान्हवी म्हणली की तूच म्हणला मला बोल. तर आता जयंत जो असतो तो तिला गुडघ्यावर बसवतो आणि हात वरती करून बसायला लावतो. आता जान्हवीला म्हणतो की तुझे कॉलेजमध्ये किती मित्र होते, तू किती मित्रांसोबत राहायची, कुणासोबत किती बॉन्डिंग होती, तू मला काहीच सांगितलेलं नाहीस असं म्हणतो. आणि जयंत तिला खूप त्रास देतो आणि तिला गुडघ्यावर बसून ठेवतो. आता जान्हवी खूप घाबरलेली असते आणि ती तशीच बसून राहते. परंतु जयंत तिला आता खूप त्रास द्यायला लागला. आता पुढे काय होईल हे बघणं रंजक ठरणार आहे. परंतु तुम्हाला जान्हवी आणि जयंतची जोडी आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.